तळावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता.
पाणी टंचाईसह प्रसादालय नूतनीकरणाच्या कारणास्तव गोंदवले बुद्रुक येथील श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिरात प्रसादाच्या नियोजनात बदल करण्यात आलाय. या बदलामध्येही श्री रामनामासोबतच पोटभर प्रसादाने भाविक तृप्त होत असल्याचं इथं पाहायला मिळतंय. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा अन्नदानाचा वारसा गोंदवल्यात अखंडितपणे जपला जातोय. कोरोना काळात गरजूंना अन्नदान करून समाधी मंदिर समितीने हा सेवाभाव जपला होता. सध्या मात्र समाधी मंदिरात पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावते. त्यामुळे पाण्याचाही काटकसरीने वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय. याशिवाय अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या भोजनगृहाच्या नूतनीकरणाचं काम सुद्धा सुरू करण्यात आलंय. त्यामुळे मंदिर समितीने प्रसादाच्या नियोजनात बदल करून अन्नदानाची परंपरा अबाधित राखली. या नियोजनानुसार श्रींच्या समाधी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रोज नेहमीच वेळेतच द्रोणामध्ये भात, मिष्ठान्न व ताक असा पोटभर प्रसाद देण्यात येतोय. भाविकांना बसण्यासाठी सुद्धा नेहमीप्रमाणेच व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय परगावी जाणाऱ्या भाविकांसाठी बंदिस्त पाकिटात प्रसाद देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ताट वाट्या धुण्यासाठीच्या पाण्याची बचत करून प्रसादासाठी द्रोणाचा वापर केला जातोय. येणाऱ्या अडचणींवर मात करत श्री महाराजांच्या शिकवणीनुसार इथं भाविकांसाठी उपाययोजना सुरूच आहेत. त्यामुळे श्री रामनामासह पोटभर प्रसाद घेऊन भाविक समाधानाचा ढेकर देत आहेत. माणदेशी आवाजसाठी संपादिका हाफिजा तांबोळी, गोंदवले.
सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर या ठिकाणी 12 महिने अखंड प्रसाद दिला जातो, परंतु आता त्या ठिकाणी नवीन 3 मजली इमारतीचं बांधकाम सुरू करणार असल्यामुळे प्रसादालय सुरू करण्यात आलेलं आहे. फक्त पूर्वी ज्या पद्धतीनं प्रसाद दिला जायचा ताटामध्ये, फक्त त्या पद्धतीनं न देता 2 द्रोणांमध्ये प्रसाद दिला जातो आणि तो प्रसाद त्याच ठिकाणी खायचा आहे. कुठल्याही प्रकारची बंधनं त्यांनी ठेवलेली नाही आहेत. आणि मुळातच gondavalekar_maharajांची शिकवणच अशी आहे की आलेला माणूस हा आपल्या घरातून, मंदिरातून, समाधीवरून अन्न घेऊनच गेला पाहिजे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे प्रसाद बंद इथला झालेला नाही आहे. नागरिकांनी असा प्रसाद बंद झालेला आहे या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये.